तर आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे एकदम स्पॉन्जी हलका फुलका मूग डाळीचा ढोकळा. पाहू शकता एकदम मस्त जाळीदार बनलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे. वेट लॉससाठीचा नाश्ता याची आपण सिरीज बनवतोय. तर आज तिसरा दिवस आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. एकदम सोपी पद्धत आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही मूग डाळ दीड कप भिजत घातलेली आहे पाच सहा तासासाठी. आता तिचं धुवून घ्यायची तीन चार पाण्याने आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक फाईन करून घ्यायचे. मुगाचे पदार्थ पचण्यासाठी हलके असतात, त्यामुळे वेट लॉससाठी हा छान पर्याय आहे. तर थोडंसं अजून पाणी घालून फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्न Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. अर्धा कप दही घातलंय. तुम्ही लिंबू पण घालू शकता किंवा लिंबू सत्व, ताक. मीठ घातलंय पाऊण चमचा. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान फेटून घेतलंय आणि आता आपल्याला सहा सात मिनिटासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये एक चमचा तेल घातलंय. तेलामुळे छान मऊ सॉफ्ट होतो ढोकळा. छान फेटायचे हलकं होईपर्यंत. दोन मिनिट मग छान फेटायचे, म्हणजे ढोकळा छान फुगतो आणि जाळीदार बनतो. आता आपल्याला एक भांडं ठेवलंय, त्यामध्ये पाणी घालायचंय. स्टँड ठेवलंय.
आणि झाकून ठेवायचे. आपल्याला बाकीची तयारी होईपर्यंत त्या पाण्याला उकळी येईल. आता आपल्याला ज्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला तेल ग्रीस करून घ्यायचे. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलाय, तुम्ही इनो पण घालू शकता. आणि ॲक्टिव्ह होण्यासाठी पाणी घातलंय थोडं. छान मिक्स करून घ्यायचंय सोडा टाकल्यानंतर. आणि लगेचच आपल्याला आता भांड्यामध्ये
हम्म?
काढून घ्यायचंय, जास्त वेळ नाही ठेवायचे.
कोणी आलं का लोक?
पाहू शकता कसं फुगलेलं आहे पीठ ते.
यायच्या आधी फोन करतो का?
आता ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. शिल्लक राहिलेले दुसऱ्या भांड्यात ठेवणार आहे मी. त्याला थोडंसं आपटून घ्यायचे. आणि आता पाण्याला उकळी आली, त्यामध्ये आपल्याला ह्याला पंधरा मिनिट शिजवून घ्यायचे. मस्त झालेलं आहे. तर थंड होईपर्यंत आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल घालायचे. मोहरी तडतडली की त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. मूग पचायला हलके असतात, त्यामुळे मूग डाळ वेट लॉससाठी छान पर्याय आहे. आपण असे अख्खे मूग भिजवून ते पण नाश्त्याला खाऊ शकतो. हिरवी मिरची घालायची आता. मिरची परतलेली आहे, त्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे.
त्यामध्ये आता आपल्याला तीळ घालायचेत. दोन चमचे तीळ घातलेत, आपले साधे पांढरे तीळ. आणि आता पाणी टाकून घ्यायचे. तीळ छान तडतडल्यानंतर एक चमचा साखर घातली आणि अर्धा चमचा मीठ घातले. कोथिंबीर विसरली होती फोडणी, तर ती वरून टाकली. त्याला उकळी आणायची. तडका तयार झालाय आपला. आता ढोकळा पण आपला थंड होत आलाय. साईडने मोकळं करून घ्यायचे आणि एका ताटात काढून घ्यायचे. मस्त पाहू शकता कशी मस्त जाळी पडलेली. वा, खूपच छान झालाय. त्याला कापून घ्यायचंय आपल्याला हव्या तशा आकारात. थोडासा गरमच आहे, पण सकाळी गडबड असते नाश्त्याची, त्यामुळे. मस्त झालाय. पाहू शकता कसा स्पॉन्जी जाळीदार बनलेला आहे. मस्त झालाय.
त्यावरती आता आपण तडका बनवलेला टाकायचा आहे. तयार आहे आपला हा पौष्टिक वेट लॉससाठीचा नाश्ता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. वा, जबरदस्त झालाय, खूप छान. तुम्हाला मूग डाळीचा खमंग ढोकळा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. आणि चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.